हाय फ्रेंड्स, मी स्वाती Life Is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मस्त आपण आहे ना कुरकुरीत अशी लसूणी तिखट शेव बनवणार आहोत. अगदी चवीला अप्रतिम आणि करायला सुद्धा सोपी. तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नात अगदी छान अशी कुरकुरीत शेव बनवणार आहात. बघू शकता मी हात फक्त प्रेस केला तरी छान अशी कुरकुरीत अशी मस्त झालेली आहे. हात दाबल्यामुळेच किती चुरा झालेला आहे बघू शकता, तर किती कुरकुरीत झाली असेल. तर प्रमाण आणि अचूक प्रमाणाने कशी बनवायची ती आपण बघूया चला. तर मी ना अर्धा किलो पीठ घेतलं. अर्धा किलो पीठ घेऊन छान चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतलं. आता आपण आहे ना मसाला तयार करून घेणार आहोत. जो दोन मोठ्या आकाराच्या गड्ड्या ज्या असतात ना त्या सोलून घेतल्या. एक चमचा मोठा जिरं घेतलं, एक चमचा मोठा ओवा घेतला, 2 चमचे लाल तिखट घेतलं आणि मिक्सरला पाणी न टाकता वाटून घेतलं. आता परत मी वाटणासाठी थोडंसं परत पाणी टाकलं, छान अशा पद्धतीने वाटण करून घेतलं. तर लसूण आणि जे जाडसर राहतं ना ते वरतीच ठेवायचं, आपल्याला फक्त आर्क जाऊ द्यायचा आहे पिठामध्ये. तर अशा पद्धतीने आपण छान आता आहे ना एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. तर छोट्या चमच्याच्या साहाय्याने असं गोल गोल फिरून आपण आहे ना खाली सगळं आर्क काढून घेणार आहोत. वरतीच चोथा आहे तो वरतीच राहू देणार आहोत. बघू शकता छान पद्धतीने कलरफुल असं पाणी तयार झालं. चवीनुसार मीठ टाकून घेतलं. हळद अगदी थोडीच टाकायची, लालसर होऊन जातो. आणि एक पोहे खाण्याचा चमचा आहे ना आपण त्याच्या अर्धा चमचा आहे ना आपण आहे ना हिंग टाकून घेतला. 25 ग्रॅमच मी तेल घेतलेलं आहे. अगदी तुम्ही बघू शकता, जास्त एका किलोला 50 ग्रॅम तर मग अर्धा किलोला 25 ग्रॅमच टाकायचं आहे, म्हणजे छोटी अर्धी वाटी आपण तेल याच्यासाठी घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण आहे ना गरम चुरचुरीत होईपर्यंत तेल करून घेतलं होतं, तेलात मिसळून घेतलं छान पद्धतीने. अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे सगळ्या पिठाला. तर सर्व पिठाला छान अशा पद्धतीने लावून झाल्यानंतर आहे ना जे आपण जे आर्क करून घेतला होता, पाणी करून घेतलेले, त्याच पिठाने आपल्याला आहे ना हे पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं करत करतच आपल्याला पीठ मळून घ्यायचं, एकदाच पाणी नाही टाकायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं पीठ मळून घेणार आहोत. बघू शकता. आणि गाठी वगैरे ठेवायच्या आणि छान पीठ मळून घ्यायचं एक जीव होईपर्यंत. आता परत टाकून घेतलं, परत मी हळूवारपणे परत मळून घेते छान अशा पद्धतीने. बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. ज्या ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा. आणि अशा पद्धतीने ना आपण आहे ना पीठ मळून घेणार आहोत. जसं लागत जाईल तसं पाणी टाकून छान पद्धतीने पीठ मळून घेणार आहोत. बघू शकता. तर आता आपण आहे ना मस्त असं ह्या पद्धतीने पीठ मळून घेतलेले.
तर पीठ मळून झाल्यानंतर आहे ना 15 मिनटं मी थांबली आहे. 15 मिनटानंतर आहे ना मी छान आता सोर, आमच्याकडे याला जी शेव करतो ना त्याला सोरा म्हणतात. तर अशा पद्धतीने मी त्याच्यात चाळणी टाकून घेतली आणि खालच्या साईडने पॅक करून घेणार आहे, अशा पद्धतीने लावून घेणार आहे. तर लावून घेतल्यानंतर आहे ना तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कुठून बघता ते सुद्धा सांगा. तर अशा पद्धतीने मी लावून घेतला. आता आपण त्याच्यात आहे ना पीठ भरून घेणार आहोत. तर पीठ अशा पद्धतीने छान झालेलं आहे अगदी. आता आपण व्यवस्थित पीठ भरून घेणार आहोत, दाबून भरून घेणार आहोत, मध्ये गॅप न ठेवता. तर आपली चकली आपली शेव चांगली होणार नाही. चांगलं पीठ दाबून भरायचं आहे. एका साईडला आपण आहे ना इथं बघू शकता अगदी मस्त अशी छान शेव पडलेली आहे. तर आपण आहे ना एक गोळा टाकून बघितला होता, छान असा वरती आलेला आहे आणि बुडबुडेसुद्धा आलेले, म्हणजे आपलं तेल मस्त तापलेलं आहे. तर आपण आता शेव करायला घेऊया. तर शेव मस्त आता आपण आहे ना एकाच डायरेक्शनने हळूहळू करत चालायचं आहे, सोडत चालायचे अशा पद्धतीने. आणि आपलं आता तीन चक्कर मारून झाले तर व्यवस्थित अशी दाटसर, अजिबात पातळ न सुटणारी मस्त अशी तयार झालेली. आता बुडबुडे कमी झाले तेलाचे तर आपण पलटून घेणार आहोत. अगदी लालसरसुद्धा होऊ द्यायची नाही आहे, ती थोडी चवीला जळलेली लागते, अशी येलो सरच होऊ द्यायची आणि पटकन काढून घ्यायची. हे बुडबुडे कमी झाले की आपण आपली शेव झाली असं समजायचं आणि काढून घ्यायची. अशा पद्धतीने दोन्ही एका झाराच्या साहाय्याने निथरून घ्यायचं तेल आणि छान पद्धतीने काढून घ्यायची. बघू शकता मी आता एकदम इझिली टाकून घेतलं, पीठसुद्धा आपलं एकदम परफेक्ट झालं होतं. तर छान अशी आपल्या शेवसुद्धा तयार झालेली आहे, मस्त अशी शेव तयार झाली. तुम्हीसुद्धा यावर्षी अशीच घरच्या घरी शेव तयार करा. बघू शकता आता मी पटकन पलटून घेतली. आता 1 मिनिटं राहू देईल आणि परत काढून घेईल. अशा पद्धतीने उलटणी आणि झाऱ्याच्या साहाय्याने ना छान असं तेल नितरून घेता येतं. बघू शकता झटपट असे तयार झालेले आहे. आता अर्धा किलोची शेव आहे, या मी 6 चकऱ्या एका साईडला ठेवल्या आहेत आणि 4 चकऱ्या एका साईडला ठेवलेल्या आहेत. अशा टोटली माझ्या 10 ते 11 झालेल्या आहेत आणि एक देवापुढं ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने माझ्या एवढ्या चकऱ्या झाल्या. आता इकडच्या मी तुम्हाला दाखवते. तर मी अगदी मस्त अशा खुसखुशीत अगदी तुम्हाला चुरून दाखवते. बघू शकता मी अगदी हात ठेवला तरीसुद्धा भुगा झालेला आहे आणि खाण्यासाठी एकदम खुसखुशीत असे कुरकुरीत मस्त चवीला अप्रतिम. नक्कीच तुम्ही या दिवाळीत करा. धन्यवाद.